श्री राम जन्मभूमी आयोध्या येथून आलेल्या अक्षता कलश यात्रेचे शहापूरमध्ये जंगी स्वागत. आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दोन हजार तेवीस या वर्षाला शेवटचा निरोप देताना श्रीराम जन्मभूमी आयोध्या येथून आलेल्या अक्षता कलश यात्रेचे शहापूर तालुक्यातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कलश यात्रेत वारकरी संप्रदायातील भाविकांनी भजन म्हणत वारकरी पावलांच्या वर भजन करत त्याचबरोबर लहान बालगोपालांचे श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई, हनुमान, लव कुश यांचे चलत चित्र बनवण्यात आले होते. त्याचबरोबर तरुण वर्ग, महिला भगिनी यांनीही श्रीरामाच्या कलश यात्रेचे दर्शन घेऊन डीजेच्या तालावर ठेका धरत कलश यात्रेचे जोरदार स्वागत केले.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.